नमस्कार श्रोते हो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण नवीन पुस्तक वाचणार आहोत, रानडे, गांधी आणि जीना. त्याचे लेखक आहेत डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. तत्पूर्वी आपण पुस्तकाविषयी थोडेसे जाणूया आणि नंतर मी प्रस्तावना वाचेन. 18 जानेवारी 1943ला पुण्यात गोखले मेमोरियल हॉलमध्ये महादेव गोविंद रानडे यांच्या 101व्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांद्वारे करण्यात आलेले हे भाषण आहे. डॉक्टर आंबेडकरांच्या अतिशय गाजलेल्या भाषणांमध्ये रानडे, गांधी आणि जीना या पुस्तकाचा समावेश होतो. या बाबींचं महत्त्व यावरून दिसून येते की हे भाषण दिल्याबद्दल संबंध भारतभर या भाषणावर वादळ उठून उलटसुलट प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या. मित्रांच्या आग्रहास्तव बाबासाहेबांना हे भाषण पुस्तक रूपाने छापावे लागले. तत्कालीन भारतीय राजकारणात गोंधळ घालणाऱ्या विभूती पूजेविषयी गांधी व जीना या विभूतीविषयीचे विचार त्यांनी सडेतोडपणे व्यक्त केले आहेत. प्रसिद्ध पुरुष, वीरपुरुष आणि महापुरुष, विभूतीपूजा याबद्दलचे त्यांचे विचार व विश्लेष अभ्यासनीय आहे. या भाषणातील सांसदीय लोकशाहीबद्दलचे विचार अतिशय मोलाचे असून सध्या परिस्थितीत या विचारांचे महत्त्व फारच आहे. प्रस्तावना. पुण्याच्या डेक्कन सभेने कैलासवासी न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांच्या 101व्या जन्मदिनानिमित्त एक समारंभ आयोजित करून त्यानिमित्त दिनांक 18 जानेवारी 1943 रोजी भाषण देण्याचे मला निमंत्रण दिले. हे निमंत्रण स्वीकारण्यास मी फारसा उत्सुक नव्हतो, कारण कैलासवासी रानडे यांच्या जीवन व कार्याची चर्चा करीत असताना माझ्या व्यक्तिगत, सामाजिक व राजकीय विचारांची छाप त्या चर्चेत उमटल्या वाचून राहणार नाही. परंतु ती श्रोत्यांना व कदाचित डेक्कन सभेच्या सभासदांनाही आवडणार नाही याची मला जाणीव होती. तथापि सरते शेवटी मी त्यांचे निमंत्रण स्वीकारले. जेव्हा मी हे भाषण दिले तेव्हा ते प्रकाशित करावे अशी माझी इच्छा नव्हती. थोर पुरुषांना जन्मदिनाच्या समारंभानिमित्त दिलेली भाषणे बहुधा प्रासंगिक स्वरूपाची असतात. त्यांना कायम स्वरूपाचे मूल्य नसते. माझे भाषणही याला अपवाद असावे असे मला वाटत नाही.
परंतु मला काही तापदायक मित्र आहेत. त्यांची इच्छा हे संपूर्ण भाषण छापले जावे अशी होती व त्यासाठी ते आग्रह करीत होते. या कल्पनेविषयी मी उदासीनच होतो. या भाषणाला जेवढी प्रसिद्धी मिळाली तेवढ्यावरच वस्तुतः मी समाधानी आहे व त्यापेक्षा त्याला अधिक प्रसिद्धी मिळावी अशी माझी अपेक्षा नाही. तथापि विस्मृतीच्या पडद्याआड जाण्यापासून या भाषणाची सुटका करावी अशी जर काही लोकांची इच्छाच असेल तर त्यांना नाराज करण्याचे काही कारण नाही असं मला वाटत नाही. हे छापून तयार असलेले भाषण प्रत्यक्ष झालेल्या भाषणापेक्षा दोन बाबतीत वेगळे आहे. 10वा परिच्छेद वेळेअभावी प्रत्यक्ष भाषण देतेवेळी वगळण्यात आला होता. त्याशिवाय प्रत्यक्ष भाषण 1.5 तास झाले होते. हा पहिला फरक होय. दुसरा फरक म्हणजे 8व्या परिच्छेदेत महात्मा फुले व कैलासवासी रानडे यांची तुलना अंतर्भूत असलेला बराच भाग वगळण्यात आला. असे करण्यात दोन बाबी कारणीभूत आहेत. पहिली गोष्ट म्हणजे या दोन महापुरुषांची तुलना त्यांना न्याय देऊ शकेल इतकी पुरेशी व तपशिलासह नव्हती. दुसरी बाब म्हणजे कागदाच्या कमतरतेमुळे भाषणाचा काही भाग वगळावा लागणार हे दिसून आले तेव्हा हा भाग त्या दृष्टीने मला योग्य वाटला. एका वैशिष्ट्यपूर्ण परिस्थितीमध्ये या भाषणाचे प्रकाशन होत आहे. साधारणतः प्रकाशनानंतर त्यावरील समीक्षण प्रसिद्ध होत असते. या पुस्तकाच्या बाबतीत परिस्थिती उलटी झालेली आहे. यात वाईट काय असेल तर या समीक्षांतून अत्यंत झोंबणाऱ्या शब्दात या भाषणाची निंदा करण्यात आलेली आहे. प्रकाशकाला त्याची जाणीव असून त्यातील धोकाही त्याला अधिक माहीत आहे. याबद्दल मला समाधान वाटते. मला या टीकाकारांसंबंधी विशेष काही म्हणायचे नाही. माझ्या मित्रांनी या भाषणात प्रासंगिक मूल्यांपेक्षा अधिक महत्त्वाचे विषय आहेत अशी जी भूमिका घेतली होती तिला या टीकेमुळे पुष्टी मिळाली. एवढंच या बाबतीत मला सांगावेसे आहे. माझ्या स्वतःच्या बाबतीत सांगायचे तर वर्तमान पत्रकारांनी या भाषणाची जी निंदा नालस्ती केली तिच्यामुळे मी थोडाही विलचित झालो नाही. त्याची एवढी निंदा होण्यास आधार कोणता आणि ती निंदा करण्यास कोण पुढे सरसावले आहेत?
श्री गांधी व जीना यांच्यावर मी टीका केली व त्या दोघांनी मिळून भारतीय राजकारण नासवून टाकले असे मी म्हणालो आणि मी त्यांच्या संबंधी अनादर व तिरस्कार प्रदर्शित केला असे माझ्या निंदकांचे म्हणणे आहे. त्यांना उत्तरादाखल मला एवढेच म्हणायचे आहे की टीकाकार म्हणूनच मी माझी भूमिका पार पाडत आलो आहे आणि मला तसेच राहिलेली पाहिजे. मी कदाचित चुकतही असेल, परंतु दुसऱ्याचे मार्गदर्शन डोळे मिटून स्वीकारण्यापेक्षा किंवा स्वस्थ बसून परिस्थिती अधिकाधिक बिघडू देण्यास कारणीभूत ठरण्यापेक्षा चुका करणे हे अधिक चांगलं आहे असं मला नेहमीच वाटत आले आहे. द्वेषभावनेने ग्रस्त झाल्याचा माझ्यावर ज्यांनी दोष लादला ते दोन गोष्टी विसरतात. पहिली गोष्ट म्हणजे हा तथाकथित आरोपित द्वेष माझ्या कसल्याही व्यक्तिगत लाभापोटी उद्भवलेला नाही. जर मी त्यांच्या विरुद्ध असेल तर त्याचे कारण म्हणजे मला समेट हवा आहे. कोणत्या तरी प्रकारचा निकाल मला हवा असून एखाद्या आदर्श समेटासाठी वाट पाहत बसायची माझी तयारी नाही किंवा एखाद्या तिस्मारखाच्या प्रतिष्ठेचा विषय म्हणून त्याच्यावर इच्छेवर व संमतीवर हा प्रश्न लटकत राहावा हेही यापुढे सहन करायस तयार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जो मनुष्य कोणावरच श्रेष्ठ प्रकारचे प्रेम वा द्वेष करण्यास जर असमर्थ असेल तर तो आपल्या जीवनाच्या कालखंडावर आपल्या कर्तृत्वाचे कसलेच चिन्ह उमटवू शकत नाही किंवा कोणत्याही आदर्श तत्वांना मूर्त रूप देऊन कोणत्याही सत्कार्यासाठी धडपड करू शकत नाही. मी अन्यायाचा, जुलूम जबरदस्ती, ढोंगीपणाचा आणि भोंदपणाचा द्वेष करतो. इतकंच नाही तर या दुर्गुणांनी जे जे युक्त असतील त्या सर्वांचा मी द्वेष करतो. माझ्या टीकाकारांना मी बजावून सांगू इच्छितो की हा द्वेषच माझ्या शक्तीचा खरा स्रोत आहे. ज्या कार्यावर मी प्रेम करतो त्याची ही प्रतिक्रिया असून त्याबद्दल मला कोणत्याही प्रकारची लाज वाटत नाही. याच कारणासाठी श्री जीना यांच्यावर टीका केल्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करीत नाही, कारण याच दोघा गृहस्थांनी भारतीय राजकारणाची प्रगती रोखून धरलेली आहे. माझी निंदा काँग्रेस वर्तमानपत्रांनी केली आहे. काँग्रेस पत्रकारांना मी चांगला ओळखून आहे. त्यांच्या टीकेला मी मुळीच किंमत देत नाही. त्यांनी माझे युक्तिवाद कधीही खोडून काढलेले नाहीत. टीका करणे, धमक्या देणे, मी जे जे करतो त्याची टवाळी करून बनावट रिपोर्ट छापणे किंवा चुकीचा अर्थ लावणे आणि मी जे जे बोललो त्याचा विपर्यास करणे इतकंच त्यांना कळते.
मी जे हे काही करतो त्यातील कोणतीही गोष्ट काँग्रेस पत्रकारांना आवडत नाही. हा काँग्रेसी पत्रकारांच्या माझ्याबद्दलचा वैरभाव हिंदूंच्या मनात अस्पृश्याप्रती जो ज्वलंत द्वेष भरलेला आहे त्याची केवळ प्रतिक्रिया आहे असं समजून मी स्वतःची समजूत घालीत असतो. ती यथार्थ नाही असे मला वाटते. मागील कित्येक वर्षापासून जीना हा काँग्रेस पत्रकारांच्या थट्टेचा व टीका करण्याचा विषय होऊन बसला आहे. अशा जीनावर मी टीका करताच मात्र हे काँग्रेस पत्रकार दुखावले जातात. यावरून हे स्पष्ट होते की हा त्यांच्या माझ्याविषयीचा वैरभाव व्यक्तिगत आहे. माझ्यावर वर्षाव करण्यासाठी काँग्रेस पत्रकारांनी कितीही जोरदार व कितीही घाणेरड्या शिव्या निवडल्या तरीही माझे कर्तव्य मला केलेच पाहिजे. मी मूर्तिपूजक नाही, त्या फोडून टाकण्यावर माझा विश्वास आहे. मी आग्रहपूर्वक सांगतो की जर मी श्री जीना व श्री गांधी यांचा द्वेष करीत असेन, मी त्यांचा द्वेष करीत नाही हे मला आवडत नाहीत, तर त्यांचे कारण की त्यांच्यापेक्षा भारतावर मी अधिक प्रेम करतो. ही एका राष्ट्रवाद्याची खरी निष्ठा आहे. व्यक्तीपेक्षा देश मोठा असतो आणि देशसेवा, श्री गांधी किंवा श्री जीनांची पूजा ही भिन्न बाबी आहेत. हे एक दिवस माझ्या देशबांधवांना कळून येईल अशी मला आशा वाटते. BR Ambedkar, 15 March 1943, 22 Prithviraj road, Navi Delhi. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिलेला बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच लाईक आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.